पूज झाली होती खरी, लपून छपून पाहत होत्या त्या आम्ही गवळ्याच्या पोरी. कुंजवनात केली होती आणि दह्या दुधाची चोरी. असा लबाड हरामी होता ग यशोदे, अग हाच तुझा ग हरी. विषय कसा आहे बघा, संभाषण आहे राधाचं आणि कान्हाचं. कान्हा काय करायचा, कान्हा काय करायचा, दीपराज दादा बरोबर त्या पोरा आपलीच आहे तो, काय काळजी करू नका तुम्ही पण. कान्हा काय करायचा, राधा ज्यावेळेस त्याला वाटेत भेटायची, हा जेव्हा आपली गाई गुरं चरायला घेऊन जायचा, बरोबर आहे ना, कारण तो गुराखीच होता. नऊ लाख गाई गुरांचा मालक नंदराजा आणि त्याचा पुत्र भगवान श्रीकृष्ण, बरोबर आहे ना मित्रांनो. मग हा काय करायचा, ज्यावेळेस गुरं चारायला घेऊन जायचा, राधेची वाट अडवायचा, बरोबर आहे ना. राधेसोबत थोडीशी अल्लडबाजी करायचा, तिची छेड करायचा, कारण नितांत प्रेम तसं होतं. राधेपेक्षा चौदा वर्षांना लहान होता कान्हा, पण राधेनं आपल्या नवऱ्यापेक्षा जीवापाड प्रेम केलं त्या कान्हावरती, बरोबर आहे ना. नाही तर झाला आताचा प्रेम, प्रेम वर वर लग तुझ, आता मन भरलं ग तुझ. अग गद्दारी करून तूच म्हणते गद्दार मला. पाखरू गेला उडून पाखरा, जा बाई हो नाही एकदाची आझाद केलं तुला. पण अजरामर प्रेम, अजरामर प्रेम आज युगानुयुग झाली, पण अजरामर प्रेम राहिलं राधेचं आणि तिच्या कानाचं. पण थोडासा खोडकर होता कान्हा, बरोबर आहे ना. मग आता गंमत मित्रांनो काय होते ती गवळणीतून ऐका बघा. राधा म्हणते कानाला, ओ लांबोऱ्यानो, मी त्याला लांबोऱ्यानच बोलतोय हा, लांबोऱ्यानो, विकास शेठ लांबोरे, विकास शेठ कोरल्याच्या तिथे येऊन भेट, तर मग बघू आपण काय असेल तो. नाही म्हणून ऐका बुवा, गवळणीचा विषय जर तुम्हाला पटत नसेल तर आज तुमच्या समोर बारी करतोय मी, माझ्या उरावर येऊन बसा, तुम्हाला आजही सांगतोय बुवा, तुम्ही जर आज शिवीगाळी बारीत कराल तुमचा याड उतरून काढा की चे भनश्य. विषय का गवळणीचा, राधा आणि कान्हा, राधेनं अडवलं, कान्हानं अडवलं राधेला. आता राधा काय सांगते का, अरे गुराखी तू आहेस राणा, बघा गुराखी तू आहेस राणा, गुराख्याच्या मानात. राधा काय म्हणते, आज तू गुरं सांभाळायलायस ना, नऊ लाख गाई गुरांचा मालक आहेस तू. मग राधा काय म्हणते, अरे गुराखी तू आहेस राणा, त्या गुराख्याच्या मानात. हे पोरांनो ऐका, आता महत्वाचा विषय आहे. गुराखी तू आहेस राणा, त्या गुराख्याच्या मानात, अरे छेडलीस मला तर हाकलीन त्या केलब्याच्या राना. माझी जर छेड काढलीस, तू गुराखी आहेस ना, गुरं सांभाळायला आलास ना, मग गुराखी तू आहेस राहना. गुराखी आहेस ना, मग तोच तुझा काम कर, त्या मानात राहा. अरे गुराखी तू आहेस राहना, त्या गुराख्याच्या मानात. अरे छेडलीस मला तर हाकलीन. मुक्काम विवली, पोस्ट केलंबे, विकास शेठ लांबोरे. चे भन मला असा वाटायचा, आला आला, अरे तुला झालाय तरी काय रे? त्यांचा डायलॉग खोटा बोलायचा, कॉपी.